आज दिनांक 4/1/2025 रोजी पहाटेच्या दरम्यान सावली पोलीस स्टेशनचे पथक परिसरात पेट्रोलिंग करीत असताना दोन पिकअपमध्ये गोवंश जनावरे कत्तलीसाठी खेडी फाटा मार्गे चंद्रपूर आंध्रा मार्गे जात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने सावली पोलीस पथक खेडी फाटा येथे नाकाबंदी करून सदर दोन पिकअप थांबवून तपासणी केली असता त्यात 17 नग गाई आणि बैल गोवंश जनावरे दाटीवाटीने वाहनात भरून गोवंश जनावरांचे पाय बांधून कत्तलीकरिता वाहतूक करीत असताना मिळून आले. सदर 17 नग गोवंश जनावरांना हळदा येथे फाउंडेशन दाखल करण्यात आले. पोलीस स्टेशन सावली येथे महाराष्ट्र प्राणीरक्षक अधिनियम सह कलम 5(1), 9, 11 प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई ठाणेदार प्रदीप पुल्लरवार यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक सचिन मुसळे, पोलीस हवालदार संजय शुक्ला, विनोद निखाडे, पोलीस शिपाई चंद्रशेखर गंपलवार, चालक जीवतोडे, चालक अमोल जांभुळे, गुरुदास गेडाम, नेपोलियन मेश्राम यांनी केली. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.